26 मे ते 1 जून 2025चे भविष्य भाकीत, भारताची बाजू जगाला पटवून देता येणार. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. दिनांक 27 मेच्या अमांत कुंडलीमध्ये मिथुन लग्न उदित असून व्ययस्थानात रोहिणी नक्षत्रात अमावस्या होत आहे. सोबत बुध हर्षल युती झाली असून लग्नी गुरु, धनस्थानी मंगळ, अष्टमात प्लुटो व दशमात राहू, नेपच्यून, शनी, शुक्र अशी ग्रहस्थिती आहे. ग्रहस्थितीचा विचार करता या काळात देशातील महत्त्वाच्या नेत्यांचे परदेश दौरे यशस्वी होतील. ऑपरेशन सिंदूरबाबत भारताची भूमिका परदेशातील महत्त्वाच्या देशांना पटवून देण्यात भारताला मोठे यश मिळेल. दहशतवाद्यांविरोधात घेतलेल्या भूमिकेला अनेक देशांचा पाठिंबा मिळेल. यावरून पाकिस्तान थयथयाट करेल आणि चोराच्या उलट्या बोंबा अशी स्थिती देखील निर्माण होईल. भारत पाकिस्तानातील प्रमुखांचे तसेच महत्त्वाच्या नेत्यांचे वाक्ययुद्ध रंगतील. वादग्रस्त वक्तव्यांमुळे मोठे नेते अडचणीत येतील. गुरु शनी केंद्रे योगामुळे मंदिरे, धार्मिक व्यक्ती, महत्त्वाच्या व्यक्ती, इमारती यांना धोका संभवतो. या योगामुळे जातीय, धार्मिक वादविवाद होण्याची शक्यता असून जातीय आरक्षणाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर येईल. पुढील काळात शनिमंगळ षडाष्टक योग होत असल्यामुळे पोलीस लष्कराला मोठी दक्षता घ्यावी लागेल. दहशतवादी, माओवादी संघटनांकडून हिंसाचार, स्फोटक घडवण्याचे प्रयत्न होतील. गुन्हेगारीमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता असून पोलीस लष्कराच्या कारवाईत मोठे दहशतवादी, माओवादी ठार मारले जातील किंवा पकडले जातील. या काळात पाकिस्तानशी होणारी चर्चा निष्फळ ठरण्याची शक्यता असून दोन्ही देशात पुन्हा तणावपूर्ण स्थिती निर्माण होऊ शकते. पुढील काळात सीमेवर पुन्हा युद्धजन्य स्थिती निर्माण होईल. भारताच्या कूटनीतीमुळे पाकिस्तानची अस्वस्थता वाढेल. सिंधू नदीच्या पाण्यावरून मतभेद वाढतील. पाकव्याप्त काश्मीरवरून भारत आक्रमक होईल. पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचे उल्लंघन होण्याची शक्यता असून देशातील प्रमुख ठिकाणी घातपात घडवण्याचे देखील या काळात प्रयत्न होतील. या काळात मोठे भूकंप, वादळे, अवकाळी पाऊस यांमुळे मोठे नुकसान होऊन जनजीवन विस्कळीत होईल. बुध हर्षल युतीमुळे मोठी वादळे होतील. या योगामुळे मोठी विमान दुर्घटना संभवते. या योगामुळे शेअर मार्केटमध्ये मोठे चढउतार होऊन मार्केट अस्थिर राहील.
गुंतवणूकदारांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता राहील. मार्केट विक्रमी पातळी गाठून पुन्हा मोठे करेक्शन होईल. सोन्या चांदीच्या दरांमध्ये मोठी घसरण या काळात संभवते. तसेच शनिमंगळ कुयोगामुळे मोठे खेळाडू निवृत्ती घेतील. मोठ्या स्पर्धा पूर्ण होणे कठीण राहील. खेळाडूंच्या दुखापती, वादविवाद या काळात संभवतात. मोठ्या खेळाडूंचे अपघात किंवा घातपाताची घटना या काळात संभवते. या योगामुळे पोलीस लष्करावर हल्ले होण्याची शक्यता असून शत्रू राष्ट्रांच्या सैन्याची मोठी हानी या काळात संभवते. व्ययस्थानातील अमावस्या प्रमुख व्यक्तींसाठी प्रतिकूल असून राजकीय, धार्मिक, सामाजिक क्षेत्रातील मोठ्या व्यक्तींच्या निधनाच्या घटना या काळात संभवतात. मोठ्या व्यक्तींचा अपघात, घातपात, तुरुंगवास यांसारख्या घटना अनुभवास येतील. दशमातील उच्च राशीतील शुक्रामुळे स्त्रीवर्गाला मोठा अधिकार, मानसन्मान मिळेल. महिला आरक्षणातील टक्केवारीवर चर्चा होईल. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात महिलांचे प्रमाण मोठे राहील. कलाकारांना पुढील काळ आव्हानात्मक असून एखाद्या मोठ्या कलाकाराचा मृत्यू होऊ शकतो. तसेच काही चित्रपटांवरून मोठे कलाकार अडचणीत देखील येऊ शकतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.